आता फायनली रशी बांधलेली आहे, सगळी फळा आहोत, फुगे आहोत, कुरकुरे असत, काकडी आहेत आणि त्याच्यासोबत डीजे पण हा. हो बघ. आज आम्ही दहीहंडीसाठी स्पेशल सिंगर मागवलो. याचा बजेट खूप हा आणि एका मागूचो असत तर महिनोभर अगोदर बुकिंग करूचा लागतात. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण आहोत आपल्या शाळेजवळ, कारण आज दहीहंडी असा, दहीहंडीचो कार्यक्रम हा, दहीहंडी आज फोडणार आहोत. आणि आता माझ्या मागे बघता दहीहंडी बांधूचो कार्यक्रम चालू हा. तर आता आपण या संपूर्ण व्हिडिओत दहीहंडी कशी बांधतो आणि कशा प्रकारे ही दहीहंडी आम्ही आमच्या वाडीची फोडतो, त्या या व्हिडिओत बघणार आहोत. आणि आता हय रशी बांधूचा काम चालू हा. एक शेडो तिकडे टाकलेलो हा आणि एक शेडो आता इकडे वरती. आता रशी जबरदस्त. ह्यो आमचो दरवर्षीचो माणूस हा आणि तोच ह्या काम करता, बाकी कोण रशी हातात घेत नाही. चल उडव. कोण उडवता? हा.
तू ह्या करून तयार करून दे.
हा, तू तयार कर, गोळो तयार करून दे.
पहिला वेगळं.
हा.
बघू पहिला.
हे तर दोन खातात बघ. व्ही आकाराना काही टाक म्हणना.
ह्याच्यात ना?
व्ही आकाराना.
हा, व्ही आकारात ना. हा. हा, जाऊन दे. दगड आण आतमध्ये. गेलो, गेलो. हा, गेलो. काय गडका खाया आणलं ना? हा, पुरतली रे, पुरतली. होय, आबा काय ता? अरे बापरे, बांधाक नको रे बाबा, आणलं शेवटाच मोठा झाला. शेळी पाडूची ह. बघ तरी काय करूचा, काय करतो ता बघ.
अरे ताण तरी. हे गडका थुका की नाही ना?
हा.
काठी एक फट पडली.
काठी फट पडाय ना.
हा, चल, इली. बास झाली, खाली करूनच ठेवा. असू दे, बास, बास. चला, टाळ लावूचा काम आहे चालू हा. टाळ लावा. गौरव पण आहे, फुगे वगैरे. गौऱ्या जोरात. खालना हवा निघात. बरोबर आहे, चल. ओके.
जबरदस्त. रेडीमेडच होता ना या कलर केलेला. हा.
ह्या काय कसला आणला तू सुटके कडक हा? ए सूत कडक हा.
दोरी पण भारी दिला, पण होता बरोबर.
ए सूत हैता.
हा, होता ना. आधी त्याच्यात पाणी बिनी घालून बघा पाजारता का, नाही तर गेल्या वेळी सारख्या करशाल, आयत्या वेळेस गोंधळ घालशाल.
थांब जरा.
अरे जाऊ नको आधी.
बांध बांध, चल व्यवस्थित.
रोने.
ए, हा बघ ता.
लावानी दही घेऊन येऊ.
हा आणता ह्या बांधता.
बांधा व्यवस्थित, बांध मध्ये बांधून घे, ह्याच्यामध्ये बांध, हय बांध, असे असे बांधून घे. हा,
जा. चला बापू, जाऊया फटाकडे.
बरोबर बांधलास रे ना, बरोबर ना खाली.
नाही आता रॉंग झालं. घे टाकी दाखवते दाखवते. अजून कोण होय?
जरा लूज कर.
माईक कामा गेली.
येतल आता.
हा, नाही तर भानगडी होती ना, तू सरळ जा घेऊन येतो हानला तो. चार्जिंग ना, ए चार्जिंग ना, हे जाता आर्यन जा.
तर फुगे, कुरकुरे, केळी खाय, केळा खाय रे. हा केळा. आणि काय काय बांधलात?
कसे बांधला?
हे काय काय बांधलं?
काकडी, केळी, मोसंबी.
हा, नंतर मिळती ना आमका पडल्यावर खाली पेर, सफरचंद. या माका वर जावच्या अगोदर पडाचा. काय बाबलू बांधलं या वर जाऊ शकत नाही, मी 100% सांगतो. या काय बांधल्यानंतर बस सफरचंद.
ते फुगे अंतरा अंतरावर बांधले.
आणि इकडे जोरात तयारी चालू आहे, जबरदस्त. फुगे आता बांधूचे रवले.
ए भात
आणि ही काय आहे? मोसंबी ना?
ही साईड
हा, ही मोसंबी.
हे हयती बरी हो.
हा हा,
हेका लावू पाहिजे ते.
हय ते पण बांधायचे आहेत ना. हा चला. आणि दही काय काय घेऊन ये? दही आणि ताक.
लोणी.
हा ना, अरे वा,
आधी नको का?
होता.
बांधाव झाले ते.
चला आता दही ताक आणि दही ताक, लोणी नाही हा, लोणी हा ना, लोणी पण हा, लोण्याचं पण गोळा.
लोणी, लोण्याचा गोळा.
तर सगळा आता मिक्स आणि दही मडक्यात आता ओतता.
टाकान फुसवून घेऊया वाटी.
ओके, जबरदस्त. पाणी हव्या काय?
हा का पाणी ना बापरे.
पाणी नको ना?
प्युअर आमच्याकडे सगळं.
हा तो गोविंदा इलो.
प्युअर हा.
हा.
शाबास.
बस ना.
हा, थंड नको तू. हा, आताच म्हणतो.
गोरबन आण. बास रे.
पाणी पाणी नको पाणी नको.
पाणी नको ना?
खाऊन बघूया का.
पाणी कसे आहे?
जरा हा जरा हा जरा.
होय आणि पाणी
हे धरे स्वप्नील.
बोली की जय.
त्याशिवाय होणार ना.
काय बांधूचो हा? पुढे बांधूचे हो बबलू योगी फुगो बांध.
डीजे इलो हा. हा, आवाज पण सॉलिड हा. हा. ओय! जय ओय! गली की जय. वाकू नका. हा बघा या किती वेळ झाला का तू बिल्डर आहे. हो, बॉडी दाखवता. हा, हा. हा, बघा आता. ओय दादू, तेव्हा जोर झाला. ए! ओय! हॅलो हॅलो बाय हॅलो. दोन तीन चार पाटकरवाडीची पोरं हुशार. एक दोन तीन चार पाटकरवाडीची पोरं आला रे आला. चला आता आपण दहीहंडीची रशी घेऊन जाऊया आणि त्या रशीत बांधूचा त्या ठिकाणी आपण बांधूया. आणि पब्लिक आता भरपूर जमा झाला, मागासपेक्षा गर्दी भरपूर आहे. चला, चोर देखो आया माखन चोर नंद किशोर. चला आता फायनली रशी बांधलेली आहे. सगळी फळा होत, फुगे होत, कुरकुरे असत, काकडी होत आणि त्याच्यासोबत डीजे पण हा. हो बघा, शोर मच गया शोर. पिशवी घे, नाही तर पाऊस इलो तर भिजा. हे पिशवी घेऊन ये जा, पाऊस इलो तर भिजा, नाही तर उद्घाटन करूच्या अगोदर. चला, रशी ताणलेली यावरती आणि या रशीक आता ही रशी बांधूची आहे. खाली ठेव पडा. चला बांधा. हेनीच बांधा. हे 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 सुता होत ना याची, याची सुता होत ना. ही बघ कुरकुऱ्यांची. हा ती बांधा ना. हे ही सुता होत त्यांनीच बांधा वरती सगळे. नाही लावाची गोकुल. चला जोरात काम चालू आहे आणि या केळा माका मेळा खया.
रेगा ऐ ऐ ऐ ऐ ऐ गोविंदा गोपाळा, गोविंदा गोपाळा ऐ. तर धमाल चालली आहे, एक नंबर जबरदस्त. आणि आता हय बराच काम बाकी आहे. आणि यो कसलो अरे काय आहे या? ओरिओ, ओरिओचो सगळा काय आज खाऊक मिळतला हंडी फोडल्यानंतर.
हो थंय का हे मान धर धर धर.
मडक्या तिकडे शाळेत वाटता.
ए दादू अजून एक मान.
तर आता मडक्या ए वरती टाळ बांध लावू खाऊ ना,
हे काम ना पुढे
करपा लावल्या.
व्यवस्थित बांधा.
अरे अगरबत्ती हा काय हा?
ए तन्मय लायटर दे. बॉम्बाटी.
तो कडे धरा, तो कडे धरा. हा हा या ठीक आहे.
पांचाळी.
हा ना ना दाखवतो हा.
तन्मय रशी घेऊन ये, रशी आण. रशी रशी ए मन मन अरे मन केसामध्ये गजरा. हा लिरिक्स काढता, लिरिक्स दे, लिरिक्स वाला गाणं दे. ये चला ना गाणं आता. सिंगर सिंगर कोण? हिमेश रेशमिया होय ना? ए अरे एका लिरिक्स वाली गाणी दे. हा आता थोड्याच वेळात काय ह्या काय होता? थोड्याच वेळात आता मनीष सिंगर आपल्या समोर.
मेरी जान, मेरा जान,
ह्या काय होता?
ताज, ताज, मेरी जान,
शाबाश. आ उडव.
मेरी शान,
हा पुढे.
ताज.
हो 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 जबरदस्त. पब्लिक बघताच तुम्ही, मनीष सिंगर आज आपल्या समोर आज खूप खुश आतो, त्याच्यामुळे या काय आपल्याला बघू मिळता. आणि इकडे आता बघूया.
पल दिल
हो! जबरदस्त.
रहते हो.
आहाहाहा.
मनीष सिंगर. वा. अकडे मागे राव, हमिंग मारता. अकडे अकडे. हंडी आपली वरती गेली हा. आणि आज आम्ही दहीहंडीसाठी स्पेशल सिंगर मागवलो. याचा बजेट खूप हा आणि एका मागूचो असत तर महिनोभर अगोदर बुकिंग करूचा लागतात, त्याच्यानंतरच ह्यो सिंगर अवेलेबल होता. आणि नाही म्हटलं तरी ह्याची फी आहे 1 लाख रुपये. तेव्हा दहीहंडीसाठी आपण मागवलो स्पेशल. ह्यो आमकाच अवेलेबल होता, बाकी कोणाकडे जात नाही हो सिंगिंगसाठी. जबरदस्त. आज खूप धमाल हा आपल्या दहीहंडीमध्ये आणि स्पेशल मन्या सिंगर असल्यामुळे. हा गाडी येता बघ. रहती हो, शाबास, जबरदस्त. फायनली आता हंडी आपली वरती गेली आहे आणि थोड्याच वेळात ही हंडी फोडली जातली आहे. तर आपण आता या व्हिडिओत बघणार आहोत. आता किती थर लागती याचा या मापला जाता आणि नंतर खाली करून दोनार फोडा. का आला? हे किती अमोल काका, किती थर लागतील हे?
आम्ही चारची अपेक्षा केलेली आहे.
हा, आता इथे हाताकच गाव प्रॉब्लेम येलो. दहीहंडीचे थर लावूचे चार आणि कमी थराची लागत होती, त्याच्यासाठी आता वरती करूचा काम चालू आहे. आणि आता बघू किती ऍक्च्युअल मध्ये किती वरती जाता बघूया.
मी निघालो.
हा, येता का?
माझ्या साईला भेटाया.
ओय!
तुम्ही येता का?
शाबास.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया.
हा.
तुम्ही येता का?
हा, आता बरोबर आहे. तर फायनली आता हंडी वरती बांधून झालेली आहे. नाही म्हटलं तरी चार थर लागतील, चार किंवा तीन. आणि तयारी तर पूर्ण झाली आहे आणि थोड्याच वेळात आपण ही दही हंडी फोडणार आहोत. तर ती पण आता आपण व्हिडिओत बघणार आहोत. हा.
हे केलू वाकलो. ए, ए, ए. दोरी सोड.